महाविकास आघाडीचे लोकसभेचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांची 22 मे रोजी देवळाली कॅम्प जुने बस स्टॉप येथे जाहीर सभा पार पडली. यावेळी कार्यकर्त्यांनी मशाली हातात घेऊन भव्य रॅली काढली. जेसीबीच्या सहाय्याने राजाभाऊ वाजे यांच्यावर पुष्पवृष्टी करत हजारो कार्यकर्त्यांनी पेटवा मशालीचा गजर केला. शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांचा भव्य गुलाब पुष्पांचा हार घालून सत्कार झाला. यावेळी उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी आपलं मनोगत व्यक्त करत लोकसभेचा खासदार महाविकास आघाडीचा का हवा, खासदाराची कामं काय असतात, तसेच सिन्नरचा जरी रहिवासी असलो तरी लोकसभेचं कामकाज नदीच्या काठावर बसूनही करेल, वैयक्तिक कामासाठी मला भेटा, सार्वजनिक कामाच्या ठिकाणी मी स्वतः हजर राहील या शब्दात मतदारांना 20 मे रोजी मशाली समोरील बटन दाबण्याचं आवाहन केलं. लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देवळाली कॅम्प येथील जाहीर सभेत लोकसभेचा उमेदवार कसा हवा आणि त्यांनी कामं काय करावी याबाबत सविस्तर माहिती दिली.
उमेदवार या नात्याने आपल्यासमोर आपले आशीर्वाद घेण्यासाठी, आपल्याकडून आपलं मौल्यवान मत मागण्यासाठी मी आज उभा आहे. या सभेसाठी उपस्थित सर्व मान्यवर, ज्या प्रमुख वक्त्या आहेत त्या शिवसेनेच्या उपनेत्या आदरणीय सुषमाताई अंधारे, माजी आमदार आदरणीय योगेश बापू घोलप, शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सुधाकर भाऊ बडगुजर, दत्ता नाना गायकवाड, टी.जी. सूर्यवंशी साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आदरणीय शरदचंद्रजी पवार गट, आम आदमी पक्ष, समाजवादी पक्ष, कम्युनिस्ट पक्ष, शेतकरी कामगार पक्ष या सर्व पक्षांचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समोर बसलेले सर्वच मान्यवर, ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, माता भगिनी आणि बंधूंनो, 20/5/2024 रोजी होणाऱ्या 18व्या लोकसभेच्या निवडणुका आणि नाशिकची निवडणूक ही त्या दिवशी होणार आहे.
संपूर्ण देशात निवडणुकीचं वातावरण आहे. काही ठिकाणी झाल्यात, 20ला आपली निवडणूक आहे, त्यानंतर 2 टप्पे आहेत आणि 4 जूनला मतमोजणी आहे. मला आज आठवतं की 27 मार्च रोजी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब ठाकरे यांनी माझी उमेदवारी घोषित केली. मी कोणतीही उमेदवारी लोकसभेची कुणाकडे मागितली नव्हती. मी कुणाकडे गेलो नव्हतो, कुणाला उमेदवारी मागितली नाही आणि माझी अपेक्षाही नव्हती. मी खरं सांगायचं म्हणजे मी विधानसभेची तयारी करत होतो, परंतु 27 तारखेच्या आधी एक 2-3 दिवस टीव्हीवर बातम्या यायला लागल्या की राजाभाऊ वाजे मातुते आहे, याच्याबद्दल चर्चा करणं गरजेचं आहे. आणि मग कांदा ज्याचे बाजार वाढायला लागल्यावर जेव्हा त्याच्यावर ड्युटी लागते किंवा निर्यात बंदी होते तेव्हा आपण तो विषय मांडला पाहिजे असं माझं मत आहे. आणि म्हणून लोकसभा हे लोकसभेचं सभागृह हे सर्वोच्च सभागृह, तिथं बोलण्यासाठी आपल्या मतदारसंघातील किंवा सर्वसामान्य माणसांचं जे काही प्रश्न असतील आणि अडचणी असतील त्या सोडवण्यासाठी, तिथं मांडण्यासाठी, सरकारच्या लक्षात येण्यासाठी ते सभागृह आहे आणि तिथे त्याचा योग्य तो उपयोग आपण करून घेतला पाहिजे असं मला तरी वाटतं. आज आपण नाशिकमध्ये जर पाहिलं तर एक गोष्टीवर मी आणि आपण सर्वच असं वाटलं होतं की एक देवदूत आला आणि आपले सर्व प्रश्न सोडवणार आहे. आता कुणाच्या खात्यात 15 लाख आले का नाही मला माहीत नाही. 6,000 रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात येतात आणि ते 87 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येतात. बाकीच्यांचं काय? GST, शेतकऱ्यांचे अवजारं, बी बियाणं, खतं, त्यावर GST लागला, उत्पन्न कुठं दुप्पट झालं? कांद्याची निर्यात बंद केली, हा गुजरातच्या कांद्याची चालू ठेवली.
म्हणून हा जो सगळा विषय आहे हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे आणि म्हणून एक एक जागा कमी करायची आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला हरवायचं आहे आणि इंडिया आघाडीला आपल्याला निवडून आणायचं आहे आणि त्यासाठी एक एक जागा कमी व्हायला पाहिजे. एखादा म्हणाल माझा नातेवाईक आहे, माझा पाहुणा आहे, माझा नातेवाईक आहे, माझ्या जवळचा आहे, नाशिकच्या जागेने काही फरक पडत नाही.
काही नाही, काही नाही, फक्त आपला पक्ष.
एक एक जागा महत्त्वाची, एक एक जागा त्यांची कमी करणं मला वाटतं हे आपलं कर्तव्य आहे आणि त्याच्यासाठी 20 मे ही तारीख महत्त्वाची आहे. पक्ष फोडले, घरं फोडले, निशाण्या बदलून गेल्या, कोणत्या निशाण्या कुणाकडे गेल्या, मूळ पक्ष चोर ठरले आणि चोर शिरचोर ठरले.
बाप चोरला.
आणि त्याच्यासाठी ही जी निशाणी दिलेली आहे ही निशाणी आपल्याला घरापर्यंत घरोघरी पोहोचवायची. 4-5 दिवसापूर्वी मी त्र्यंबकेश्वर तालुक्यात आणि आपल्या नाशिक तालुक्यातल्या पश्चिम भागात फिरत होतो. कुठेतरी एक कीर्तनकार महाराज भाषणाला आले आमचं स्वागत करायला आणि त्यांनी भाषण करता करता एक गोष्ट सांगितली. त्यांनी सांगितलं की मी शाळेत होतो तेव्हा आम्हाला लाकूड तोड्याची गोष्ट होती, आता पक्ष फोड्याची गोष्ट आता या नवीन मुलांच्या वर्गात आली पाहिजे.
टरबुजा टरबुजा टरबुजा.
आणि म्हणून हे आणि मी देव पाण्यात ठेवत होतो की मला उमेदवारी मिळू नये म्हणून, परंतु मी काय बोललो त्याचं ट्रॅक रेकॉर्ड चेक करा, सर्वच विषयावर मी बोललेलो आहे, परंतु तरीसुद्धा तेच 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 चालू होतं. तेव्हा मी एक दिवस सांगितलं की मी शहरात राहायला येतो एखाद्या फ्लॅट भाड्याने घेऊन, म्हणजे मी हुशार होईल. आजपर्यंत कोणत्याही माणसाला असं विचारलं नव्हतं की तुमचं शिक्षण झालंय का नाही, तुम्ही बोलू शकता का नाही, परंतु माझ्याबाबत त्या खूप चर्चा झाल्या. त्यानंतर अशी चर्चा होत असताना एका पत्रकारांनी मला विचारलं की तुम्ही लोकसभेत प्रश्न इंग्रजीत कसे मांडणार? मला माहीत होतं की लोकसभेत आपण कोणत्याही भाषेत बोललो तर त्याचं ट्रान्सलेशन होतं आणि ज्याला ज्या भाषेत ऐकायचं त्या भाषेत ऐकता येतं.
तामिळनाडूतला खासदार हे तमिळमधून बोलले तरी लोकांना कळतं. कर्नाटकातला खासदार कानडीत बोलला तरी कळतं. एवढंच कशाला, आपले पंतप्रधान युनोमध्ये गेल्यावर हिंदीत बोलले तरी अख्ख्या जगाला कळतं. आणि मग माझ्या इंग्रजीजवळ काय अडकलं? परंतु एका पत्रकाराने मला विचारलं तेव्हा मी त्यांना सांगितलं की हे न सांगता मी त्यांना सांगितलं की तुम्ही मला इंग्लिशमध्ये विचारा, मी तुम्हाला इंग्रजीत उत्तर देतो. त्यांनी मला इंग्रजीत प्रश्न पुन्हा आणायचे असेल तर महाविकास आघाडीला मत देणं गरजेचं आहे. महाराष्ट्रात महाविकास आघाडी, देशात इंडिया आघाडी यांना मत देणं गरजेचं आहे. मला मत म्हणजे आदरणीय उद्धव साहेबांना मत,
आले आले निवडून आले.
आदरणीय शरद पवार साहेबांना मत, आदरणीय सोनियाजींना मत आणि बाळासाहेब जिथे कुठे असतील तिथून पाहत असतील त्यांना सुद्धा ही मत. आणि म्हणून
शिवसेना!
Star 24 Fast News Vivek Patil, Nashik.